Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धाराशिव जिल्ह्यातील बिबट्याचा वावर भूम तालुक्यातच. रामकुंड शेत शिवारात गायीवर केला हल्ला. भूम तालुक्यातील रामकुंड शेत शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एक गाय दगावली आहे. ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वन विभागाने रामकुंड शिवारात 27 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी ट्रॅप कॅमेरा लावला होता. शेतकरी सुदाम हके यांच्या गावठाण तलावाच्या परिसरात असलेल्या शेतामध्ये गायीवर बिबट्याने हल्ला केला. यावेळी ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आला. याबाबत वन विभागासोबत संपर्क साधला असता 27 डिसेंबर रोजी लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये बिबट्या दिसून आल्या वन विभागाचे अधिकारी दीपक गांधले यांनी सांगितलंय. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून भूम तालुक्यात बिबट्या किंवा बिबट्या सदृश प्राणी असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. हके यांच्या गावठाण तलावाच्या परिसरात असलेल्या शेतामध्ये भूम तालुक्यातील रामकुंड येथील सुदाम हाके यांच्या शेतातील गायीवर बिबट्याने हल्ला केला. बिबट्याने गायीवर हल्ला केल्याने बिबट्या कॅमेरामध्ये कैद झालाय. तालुक्यात काही ठिकाणी मुक्या जनावरांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडल्या, तर मात्रेवाडी येथील शेतकऱ्यावर हल्ला केल्याची घटना घडली. बिबट्या अद्याप तालुक्यातील परिसरातच असल्याचं निदर्शनास येत आहे. सध्या वन विभाग या बिबट्याचा शोध घेत असून अद्यापही बिबट्याला शोधण्यास वन विभागाला यश आलं नाही. Zee TV Maharashtra news, Dharashiv जिल्हा प्रतिनिधी विशाल देशमुख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.